स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामी भक्तांनो, स्वामी समर्थ महाराजाच्या कृपेने आशीर्वादाने तुमच्या सर्व इच्छा आकांक्षा महाराज पूर्ण करोत आणि तुमचा आजचा दिवस सुखात आनंदात जावो हीच मी स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या रविवार आणि अमावस्या या व्हिडिओला सुरुवात करते. येत्या 18 जानेवारीला म्हणजेच रविवारी आलेली आहे मौनी अमावस्या आणि ही अमावस्या पौष अमावस्या म्हणून सुद्धा ओळखली जाते, कारण ही अमावस्या पौष महिन्यातील शेवटचा दिवस आलेला असल्याकारणाने हा दिवस पौष महिन्यात धरला जातो का, किंवा रविवार आणि अमावस्या एकाच दिवशी आली तर जी आपण रविवार पौष महिन्यातील रविवार सूर्यनारायणाची पूजा करतो ती पूजा करावी की नाही, हाही प्रश्न बऱ्याच महिलांना पडलेला आहे. तर या व्हिडिओच्या माध्यमातून तुमच्या सर्व प्रश्नाची उत्तरे तुम्हाला मिळतील, पण व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत पहा. तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल, अद्याप चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, कारण जेव्हा केव्हा मी माझ्या या चॅनलवर नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्यावेळेला त्याचं नोटिफिकेशन हे तुमच्या चॅनलवर तुम्हाला अगोदर दिसेल आणि तुम्ही माझा एकही माहितीपूर्ण व्हिडिओ मिस करणार नाहीत. तर चला असो, आता येत्या रविवारी म्हणजेच अमावस्या आलेली आहे आणि अमावस्या ही शुभ की अशुभ हाही प्रश्न पडलेला असतो, कारण अमावस्या बरेच जण अमावस्याला काही कामे करायची टाळतात, पण असं काही नसतं, कारण अमावस्या ही तिथी मुळातच अशुभ नाही आहेच, उलट ही तिथी शुभ आहे, कारण या तिथीला आपण आपल्या घरातून जी काही वाईट ऊर्जा आहे ना ती काढून टाकत असतो. कारण ही जी तिथी आहे अमावस्याची, या तिथीला घरातली नकारात्मक ऊर्जा काढण्याचे उपाय आणि तोडगेसुद्धा केले जातात आणि ते पूर्णतः त्याचा फायदा हा आपल्याला होत असतो. मग ही जर अमावस्या आपल्या घरातील नकारात्मक ऊर्जा, वाईट ऊर्जा, आपल्या जीवनातील वाईट ऊर्जा काढण्यासाठी जर याचा फायदा आपल्याला होत असेल तर ही तिथी वाईट कशी असणार किंवा अशुभ कशी असणार. म्हणून तर बघा, पौष महिन्यात तर सूर्यनारायणाची पूजा आपण करणार आहोत. आत्तापर्यंत पौष महिन्यातले 4 रविवार झालेले आहेत आणि हा उद्याचा म्हणजे आजचा हा 5वा रविवार आलेला आहे. आता हा जो 5वा रविवार आलेला आहे आणि या दिवशी अमावस्या आलेली आहे. आता अमावस्या म्हटलं तर मग सूर्यनारायणाची पूजा करावी का नाही. आणखीन एक गोष्ट बघा, सूर्यनारायणाची पूजा करण्यासाठी अमावस्या दिवससुद्धा खूप महत्त्वाचा मानला जातो, कारण चंद्रमा आणि चंद्राची पूजा करण्यासाठी पौर्णिमा महत्त्वाची मानली जाते आणि सूर्यनारायणाची पूजा करण्यासाठी अमावस्या महत्त्वाची मानली जाते. म्हणून तर अमावस्या तिथी जर आली असेल तर मग रविवारच्या पूजेचं कसं करावं आणि ही पूजा सकाळीच केली जाते सूर्यनारायणाची, हा प्रश्न आपल्याला जो पडलेला आहे. खरंच हा प्रश्न म्हणजे खूप मोठा प्रश्न आहे. आणि त्याचबरोबर त्यातील पहिली अमावस्या म्हणून सुद्धा ओळखली जाते आणि ही मौनी अमावस्या असल्याकारणाने या दिवशी आपल्याला मौन धरायचं आहे, कारण या दिवशी स्नान, दान आणि मौन याला विशेष असं महत्त्व असतं. तसेच हा दिवस पितरांना सुद्धा समर्पित असतो, म्हणून या दिवशी पितरांसाठी नैवेद्य, पितृतर्पण, हिरण्यदान ह्यासारख्या गोष्टी केल्या जातात. यामुळे पितरांना मोक्ष प्राप्त होतो आणि पितर आपल्यावर संतुष्ट होतात, आपल्या कुटुंबाला, मुलांना सुखी संसाराचे आशीर्वाद देतात. या मौनी अमावस्याला मौन साधना केली जाते, पण आपल्या सर्वसाधारण लोकांना मौन साधन करणे शक्य होत नाही. म्हणून तर या दिवशी मौन करणे शक्य नसेल तर त्यांनी या दिवशी शांत राहावे, व्यर्थ बोलू नये, विनाकारण वादविवाद करू नये, क्लेश घरामध्ये करू नये, यासारख्या गोष्टी आपल्याला टाळायच्या आहेत. तर या अमावस्याचे जे काही शुभ फळ आहे तर ते आपल्याला मिळत असते. आणि या दिवशी सिद्धियोग आलेला आहे, त्यामुळे सिद्धियोग हा पापे संकटे दूर करण्यासाठी शुभ मानला जातो आणि हा सर्वार्थ सिद्धियोग असल्याकारणाने या दिवशी जे काही शुभ कामं केले जातील त्याचं फळ हे आपल्याला पूर्णतः मिळल्या जाणार आहे. तर बघा, आता या अमावस्याच्या दिवशी आपल्याला सूर्यनारायणाची पूजा करायची आहे का नाही हाही प्रश्न आपल्या सर्वांनाच पडलेला आहे. पण अमावस्या, मौनी अमावस्या म्हणजे पुण्य कमवण्याचा दिवस, स्नानाद्वारे, दानाद्वारे आणि पूजेद्वारे. तर मग पूजा का नाही करायची? आपण सकाळी सूर्यनारायणाची पूजा करायचीच आहे, कारण अमावस्या ही पौष अमावस्या आहे. तर पौष अमावस्या असल्या कारणाने ही अमावस्या पौष महिन्यातच धरली जाते. त्यामुळे हा जो येणारा रविवार आहे तो पौष महिन्यातलाच रविवार आहे आणि याला आपल्याला अमावस्याची पौष महिन्याची पूजासुद्धा करायची आहे. आणि त्याचबरोबर अमावस्या तिथी ही 17 जानेवारीला रात्री 12:04 अमावस्याची सुरुवात होणार आहे आणि 18 जानेवारीला रात्री उत्तर रात्री 1:12 वाजेपर्यंत ही अमावस्या असणार आहे. म्हणजे रविवार दिवसभर ही रात्र असल्याकारणाने रविवार हा संपूर्ण दिवस धरला जाणार आहे, तो म्हणजे अमावस्याचा. आणि अमावस्याचा हा संपूर्ण दिवस धरला असल्या कारणाने निश्चितच या दिवशी आपल्याला पौष महिन्यातील रविवारची पूजा करता येते, कारण ही पौष अमावस्या आहे आणि पौष अमावस्या मौनी अमावस्या म्हणून सुद्धा ओळखली जाते, तसंच याला दर्श अमावस्यासुद्धा म्हणतात. आणि ही शुभ अमावस्या असल्या कारणाने आपण या दिवशी पूजा केली तरीही चालेल. तर आपल्याला पौष महिन्यातली जी रविवारची सकाळची पूजा असते ती करायची आहे आणि त्याचबरोबर स्नानालासुद्धा या दिवशी अतिशय असं महत्त्व आहे. त्यामुळे गंगे स्नान करणंसुद्धा खूप शुभ मानलं जातं. पण प्रत्येकालाच एखाद्या चांगल्या तीर्थावर जाऊन स्नान करणे शक्य होत नाही, तर त्यांनी आपल्या घरामध्ये जर गंगाजल असेल तर गंगाजल थोडंसं त्यामध्ये घालून आंघोळ केली तर गंगेच्या पाण्याने आंघोळ केल्याचं पुण्य आपल्याला प्राप्त होतं. आणि त्याचबरोबर आपण आपल्या घरामध्ये शुभ आणि पवित्र वातावरण ठेवायचं आहे. घरात अशांतता ही पसरवायची नाही आहे, तर घरामध्ये शांतता ठेवायची आहे. घरातील वादविवाद क्लेश हे आपल्याला टाळायचे आहेत, कारण या दिवशी म्हणजेच मौनी अमावस्या असल्याकारणाने घरामध्ये आपण मौन जरी नाही राहिलो तर आता शक्यच नाही आहे कुणालाच मौन राहणे. तर म्हणून या दिवशी आपल्याला वाईट गोष्टी बोलायच्या नाहीत, कुणाची वाईट चर्चा घरामध्ये करायची नाही. यामुळे आपल्या घरात आणखीनच नकारात्मक ऊर्जा पसरत असते आणि जी काही आपल्या घरामधील जे काही वादविवाद वगैरे होतात यामुळे आपल्या जीवनावर याचे वाईट परिणाम होतात आणि शक्यतो आपले काम हे पूर्ण होत नाहीत. यामुळे ह्या गोष्टी काही आपल्याला टाळायच्यासुद्धा आहेत. त्याचबरोबर या दिवशी दानालासुद्धा विशेष महत्त्व असतं, म्हणून पित्राच्या नावाने हिरण्यदान तर करायचंच आहे, पण एखाद्या मंदिरात जाऊन एखाद्या गरीबाला किंवा तुम्हाला एखादा गरीब किंवा कुणी एखादं दिसला असेल तर ज्याला गरज आहेत आपण काही दान करण्याची, अशा व्यक्तींना तुम्ही वस्त्र किंवा तीळदान, गुळदान, कारण पौष महिन्यातला शेवटचा दिवस आहे, तर ह्या सर्व गोष्टी आपण दान करू शकतो त्याला गरजेनुसार. याचंसुद्धा पुण्य तुम्हाला अगणित असं मिळत असतं, कारण आमोशाचं केलेलं दान हे आपल्याला हजारो पटीनं सुद्धा फळ देत असतं आणि या दानाचं पुण्य आपल्या जन्मजन्मीसोबत येत असतं. म्हणून तर पौष महिन्यातल्या दानाला तर अतिशय महत्त्व आहे आणि त्यातल्या त्यात मौनी अमावस्या ही तर सर्व देवी देवतांची अतिशय प्रिय अशी अमावस्या असणार आहे. म्हणून तर आपल्याला या अमावस्याला कुठलाच वेगळा नियम पाळायचा नाही आहे. तर रविवारी सकाळी आपल्याला अमावस्याच्या दिवशी एका दिवशी जरी आलेली असेल रविवार आणि पौष महिन्यातला अमावस्या, तरीही आपल्याला सूर्यनारायणाची पूजा करायची.